रामादादा कोंब असतील, तसंच राजेश मासमारे असेल, किरण वरठा असेल, तसंच लक्ष्मीताई सातवी असेल, त्याच्यानंतर अस्मिता कदम असतील. सगळ्यांचीच तुमची इच्छा होती की यांना एकदा स्टेजवर बोलवावं. आम्ही त्यांना फोन केला रघुनाथ दादा सुतार यांच्या माध्यमातून. हे मला वाटतं कालच आले वाटतं तुम्ही ना नागपूरहून. मला वाटतं खरोखरच एक आपल्या आदिवासी समाजाची अभिमानाची गोष्ट पुन्हा एकदा सांगेन की हे सगळे यूट्यूब कलाकार आहेत पालघरमधले. हे काल म्हणजे 2-3 दिवस झाले नागपूरला गेलेले होते. त्या नागपूरमध्ये आपल्या आदिवासी समाजाचं प्रतीक म्हणून तारपा नृत्य हे फेमस आहे. त्या तारपा नृत्यामध्ये आपल्या आदिवासी समाजाच्या कलाकारांनी पूर्ण पालघर जिल्ह्यातील जे यूट्यूब कलाकार आहेत तिथं नागपूरला जाऊन आदिवासी समाजाचा झेंडा काढलेला आहे. 3 लाख रुपयाचं पारितोषिक पटकावलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या त्यांच्यासाठी. मी दीपक बोबा यांना विनंती करतो की किरणदादा वरठा यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. दीपक बोबा यांना मी विनंती करेन की शाल आणि पुष्पगुच्छ देऊन किरणदादा वरठा यांचं स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
DJ Asif SK.
धन्यवाद किरण दादा. नागपूरला जाऊन आपल्या आदिवासी समाजाचा झेंडा गाडणारे आपले सर्वच यूट्यूब कलाकार एवढा उशीर होऊन सुद्धा या कार्यक्रमाच्या ठिकाणी वेळात वेळ काढून आले, त्याबद्दल पुन्हा एकदा किरणदादा वरठा यांचं स्वागत करतो. आणि त्याच्यानंतर राजा बाबू म्हणून जे फेमस आहेत ते अर्थातच राजेश मासमारे. तुम्ही सगळेजण तुमची